कोल्हापूरचं वैभव असलेला आणि क्वीन नेकलेस म्हणून ओळखला जाणारा रंकाळा तलाव, जेथे अनेक पर्यटक जे आहेत ते रोज येतात आणि आपला अ, दिवस जो आहे तो संध्याकाळच्या निसर्गरम्य भागामध्ये ते घालवत असतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापुरातील हा रंकाळा तलाव मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याचं प्रदूषणाचं कारण म्हणजे अ, जे नदी नाले अ, मध्ये मिसळणारं पाणी. अगदी जर पाहायला गेलं तर एका बाजूला पंचगंगा जी आहे ती प्रदूषित झालेलीच आहे, मात्र दुसऱ्या बाजूला अ, रंकाळा तलाव देखील मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाला आहे आणि यामुळे आता रंकाळा तलावामधील जे जलचर पाणी आहेत, मासे आहेत, तेच कुठंतरी आता मृत पावताना पाहायला मिळतात. गेल्या दहा ते पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात येथे मासे जे आहेत ते अ, मृत पावलेले आहेत. अगदी अशा पद्धतीने अ, ठिकठिकाणी काठाला अ, मासे जे आहेत ते अ, मेलेल्या अवस्थेत पाहायला मिळत आहेत आणि अ, कोल्हापूर महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग असेल किंवा अ, स्वच्छता अ, कर्मचारी असतील, ते आता अशा पद्धतीने बोट घेऊन अक्षरशः अ, पोतन पोते अ, ढिगाणे असे अ, मासे जे आहेत ते गोळा करून आपल्याला एकत्र करताना पाहायला मिळत आहे. अ, खरं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात अ, रंकाळ्याच्या काठी जे आहे ते मोठ्या प्रमाणात धुणं जे आहे ते धुतलं जातं. यासोबतच अ, उपनगरातून येणारे जे काय अ, ओढे आहेत ते मोठ्या प्रमाणात या रंकाळा तलावामध्ये मिसळणं अ, मिसळलं जातं. यामुळे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची लेवल जी आहे ती या रंकाळा तलावातील कमी झालेली आहे आणि प्रदूषण वाढलेलं आहे. यामुळे कुठंतरी या माशांना ऑक्सिजन घेण्यासाठी अडचण जी आहे ती मोठ्या प्रमाणात अ, निर्माण होत होती. तर दुसऱ्या बाजूला जे काही नाले आहेत ते मोठ्या प्रमाणात मिसळत असल्यामुळे अ, कुठंतरी आता अ, रोष जो आहे तो व्यक्ती अ, व्यक्त करण्यात येत होता कोल्हापूरकरांमधून आणि यामुळेच आता येथे अ, बंधारा टाकण्याचं काम जे आहे ते सध्या येथे महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. अ, क- खरं तर दोन दिवसापूर्वी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर असतील अ, किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, त्यांनी येथे भेट दिली होती आणि त्यानंतर आता महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. कुठंतरी या ओढ्याचं पाणी रोखण्यासाठी अ, मध्ये बंधारा टाकण्यात आलेला आहे आणि अ, हे संपूर्णपणे सध्या येथे मोठ्या प्रमाणात काम सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या सर्व उपाययोजनानंतर आता प्रदूषणामध्ये काहीतरी नियंत्रण येतं का हे देखील आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नयनाद्वाड, Maharashtra Dinman, Kolhapur.